सोलापुरात आपचा जोर वाढला. प्रभाग एकवीसमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि निर्धार सभा संपन्न. सोलापूर भ्रष्टाचार आणि जुन्या राजकारणाला कंटाळलेल्या सोलापूरकरांसाठी आता एक नवा पर्याय उभा राहतोय, असे स्पष्ट संकेत आज आम आदमी पार्टीने दिले. शहरातील प्रभाग क्रमांक एकवीस येथे आज युवा आघाडीचे अध्यक्ष मंजूर खानापुरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आपमध्ये उत्साहात प्रवेश केला. सामान्य माणसाचा पक्ष ही आपली ओळख जपणाऱ्या आपने या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून सोलापूरमध्ये आपली संघटनात्मक ताकद आणखी वाढवल्याचे दिसून आले. या कार्यक्रमाला आपचे राज्य सचिव डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी दिल्ली आणि पंजाबमध्ये आप सरकारने शिक्षण, आरोग्य आणि वीज क्षेत्रात केलेल्या क्रांतीची माहिती दिली. त्याच धर्तीवर सोलापूरमध्येही पारदर्शक कारभार, मूलभूत प्रश्नांवर थेट उपाययोजना आणि रोजगार निर्मितीसाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. आपची झाडू क्रांती सोलापूरच्या दारात. आजच्या सभेत उपस्थित नेत्यांनी भ्रष्टाचाराचा कचरा साफ करण्यासाठी झाडूची ताकद सोलापूरला दाखवून देण्याचा संकल्प केला. मल्लिकार्जुन पिलगेरी, सुचित्रा वाघमारे, रहीम शेख यांसारख्या पदाधिकाऱ्यांसह असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य पक्षप्रवेशामुळे प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आम आदमी पार्टीची पकड मजबूत झाली असून सोलापूरच्या राजकारणात आप एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी सज्ज झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दिल्ली आणि पंजाबप्रमाणेच सोलापुरातही लोकशाहीचे खरे सरकार स्थापन करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपने आता मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ही घटना येणाऱ्या काळात सोलापूरच्या राजकारणाची दिशा बदलू शकते, असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे.
आए, लोगों का काफी भारी समर्थन था. अब उसी सोलापुर में कांग्रेस का एक भी आमदार चुनकर नहीं आता है. क्यों नहीं आता भाई? क्या इसके पर्दे के पीछे कोई डील हुई थी क्या कि मेरी बेटी को आप खासदार बनाओ और आपके पार्टी के आमदार होने दो? ये सवाल वाजिब है, ये पूछना चाहिए सवाल, क्योंकि इनकी निकम्मेपन के वजह से ही बीजेपी आज बीजेपी का संकट महाराष्ट्र में और पूरे देश पर आया है.
एक तो एक कांग्रेस है ऐसा, और दूसरी तरफ जिनको हमने बहुत विश्वास के साथ चुनकर दिया था वो एम I am के लोग, आप ही के प्रभाग के लोग. इनमें से कुछ लोगों ने सोलापुर म्युनिसिपल कॉर्पोरेशन में बी जे पी को वोट किया था कि नहीं किया था? किया था ना? सामने कहते कुछ और है और पर्दे के पीछे वो करते कुछ और है. उनकी कथनी और करनी में फर्क है. कांग्रेस निकम्मी है और एम I am पर्दे के पीछे कुछ और करती है, डील करती है. तो मुझे आपके सामने ये बहुत विनम्रता से रखना है कि Aam Aadmi party ही असली पार्टी है, असली विकल्प है.
आपले डॉक्टर अभिजित मोरे आमचे आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे ते नेते आहेत. या ठिकाणी सोलापूर शहराचे अध्यक्ष जुबेरभाई, माझ्याबरोबर माझे सहकारी बेलगिरी साहेब आहेत, आनंदराव आहेत आणि सुचित्राताई आहेत, या ठिकाणी गबोरे साहेब आहेत आणि व्यासपीठावर बसलेले आपला निलेश आहे. या ठिकाणी व्यासपीठावर असलेले आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले आपल्या सर्वांचं या ठिकाणी आता ज्यांचा प्रवेश झाला त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. खरं पाहता मंजूरभाईंनी सांगितलं, नगरसेवक हा काय असतो, त्या नगरसेवकाची कामं काय असतात. खरोखर आपण पाहिलं सोलापूरला आठ दिवसापूर्वीच सोलापूरची परिस्थिती मुंबईपेक्षा बिकट झाली. सोलापूरमध्ये सर्व गटारी तुंबल्या आणि लोकांची अतिशय वातावत झाली. त्याच्याकरता म्हणून Aam Aadmi party हे आम आदमी पार्टीचा जन्म हा आंदोलनातून झाला, संघर्षातून झाला. Aam Aadmi party हे नावासाठी काम करत नाही, Aam Aadmi party जनतेकरता काम करते. आपल्या गोरगरीब जनतेचे कामच काय असतात हो? मूलभूत सुविधा, शिक्षणाचा विषय असतो, आरोग्याचा विषय असतो, इलेक्ट्रिसिटीचा विषय असतो. गरिबाच्या फार मोठ्या मागण्या नसतात, पण त्याच्याकरता त्या वार्डातला नगरसेवक अर्ध्या रात्री फोन केला तर त्यांनी फोन घेतला पाहिजे. आपल्याकड आम आदमी पार्टीमध्ये असे कार्यकर्ते आहेत, की ते स्वतःसाठी काम न करता जनतेकरता काम करतात. आपण पाहिलं दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी इतकं चांगलं काम केलं, त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये एवढी क्रांती केली. एका कलेक्टरचा मुलगा आणि एका चपराशाचा मुलगा दिल्लीमध्ये एकाच बेंचवर बसून शिक्षण घेतात. खाजगी शाळेपेक्षा त्या ठिकाणी सरकारी शाळा चांगल्या केल्या. आता त्या ठिकाणचे लोक दिल्लीमधले, आज तिथली जनता प्रत्येकाला पश्चाताप झाला की आपण केजरीवाल साहेबांचं सरकार घालवून.